घ्या आबा पाणी.
तात्या गेला होय बाई?
हा, सकाळीच.
सर बाजूला. सारखं उठलं की सुटलं त्या डान्सचं वेड आहे तुला. सारखं डान्सच करत राहते नुसतं. मिसनी काय अभ्यास दिलाय ते करावं ना. हा, हो बाजूला, नाही दिन चांगला एक फटका.
काय सुनबायला करावं काय नाही तर काका.
बस अभ्यासाला.
अरे अरे, काय झालंय बाळा? काय झालं सुनबाई?
बघा ना मामांजी, तिला सांगते अभ्यासाला बस, अभ्यासाला बस, ती उठलं की सुटलं नुसतं डान्स करत राहते. तुम्ही सांगा आता काय करू तिला, किती समजून सांगू?
गप्प बाळा, गप. अरे, गप्प बाळा, नाही. अगं बाळा, बरोबर बोलतायत सुनबाय. हा, सारखा मोबाईल, डान्स, मोबाईल, अभ्यास बी करावा लागतो. हा.
अहो, पण मी अभ्यास सगळा करून घेतला.
होय बाळा, समज मला पटतंय. अगं, शिक्षण हे तितकंच महत्वाचं आहे जितकं तू काय म्हणते डान्स का काय ते महत्वाचं आहे. हा, गप गप बाळा, रडू नको. आणि सुनबाय, नका हो लेकराला बोलत जा. किती केलं तरी लेकरू आहे ती. हा, मला सांगा बरं, किती नाजूक मन आहे हो त्या लेकराचं. तुम्ही उठलं की आपल्या लेकराला बोलताय. हा, गप बाळा. हा, कळतंय मला बी, शिक्षण हे तितकंच महत्वाचं आहे, पण शिक्षणासोबत जी काय ती कला जोपासते ना, ती पण तितकीच महत्वाची आहे. असं नाही की शिक्षण हे कमी दर्जाचं आहे. गप. अहो, शिक्षण आजच्या स्पर्धेत लय गरजेचं असलं तरी तितकीच गरजेची कला आहे, कारण आताचा काळ हा स्पर्धेयुक्त झाला आहे आणि ह्या स्पर्धेच्या काळात शिक्षण कितीही घेतलं तरी नोकरी भेटेल का नाही ह्याची अपेक्षा नाही, पण त्याच्यासोबतच ही जी काय कला जोपासते ती कला कधीच उपाशी मारत नाही. <laughs> ग बाळा, गप गप, रडू नका, माझं लय भारी आहे चकुल. गप गप, चल. आणि होय ग बाळा, कसला डान्स करते तू? हा, ती लग्नात जत्रत करते तसला?
नाही, ते आपलं कथक ते डान्स असते ना.
म्हणजे कसला कथ्थक म्हणजे?
म्हणजे आपल्या व्हिडिओ मध्ये गाणं असतं ना, ते त्याच्यामध्ये तसलं करते.
मग आता मला जाऊ दे कसली करते ती.
हा.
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 बघा बरं, आणि तुम्हाला एक सांगू का, हो का, इथंच आपण सुनबाई चुकतो. आपल्या लेकराला काय करायचंय आणि काय नाही हे पहिल्यांदा आपण ओळखलं पाहिजे. उगाच त्याच्या मनावर आपण ओझं देतो, त्याचं बी ऐकून घेणं लय गरजेचं असतं. हा, ते शिक्षणाचं पाठीवर एवढं मोठं दप्तर, पुन्हा शाळेत गेल्यानंतर शिक्षकाचा त्रास, त्रास नाही पण ते प्रेशर आहेच की, घरी आल्यानंतर आई वडिलांचा प्रेशर. एवढ्याशा नाजूक वयात नाजूक मनाने किती सोसायचं. आणि आपण हिथं चुकतो, त्यांच्या मनाजोगं त्यांना वागू देत नाही. उगाच बळ एखाद्या दगडाचं ओझं त्यांच्या मनावर ठेवल्यासारखं आपण वागतो. गप बाळा गप, मला दाखवशील ना कसला डान्स करते ते?
हा.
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 गप, चल मला दाखव, चल बरं. लय शहाणे ग माझं लेकरू, आणि रडू नाही सारखंच. आणि आईचं पण ऐकत जा, आईला बी लय महत्वाचं असतं बाबा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तितकंच महत्वाची खाला बी. चल चल.